श्रद्धा आणि अंधश्रद्धेत फरक काय आहे? अतिश्रद्धा म्हणजे अंधश्रद्धा म्हणू शकतो का? किती श्रद्धा करावी की जी अंधश्रद्धेकडे झुकणार नाही?
मुळात श्रद्धा अंधच असते, हा पहिला भाग लक्षात घ्या. श्रद्धा अंधच अपेक्षित आहे, हा विसरलेला साधा कॉमन सेन्स आहे. श्रद्धा अंधच असते, त्यामुळे अंधश्रद्धा वेगळं म्हणायची गरज नाही. त्यामुळे अंधश्रद्धा हा शब्द गरजेचाच नाही. श्रद्धा ही अंधच असते, पण तिच्या अवलंबनातनं जो अनुभव येतो ना, त्या अनुभवानी जो एक प्रकट होणारा भाग आहे ना, त्याला विश्वास म्हणतात. तो मात्र डोळस असतो, कारण त्याला अनुभवाचा बेस असतो. श्रद्धा अंधच अपेक्षित आहे. कारण काय आहे, तुम्हाला जर ज्ञान असतं, म्हणजे जसं एक जोक मी लहानपणी वाचला होता. एक माणूस होता, तो पाण्याच्या असा काठावर बसून पाय सोडून बसला होता पाण्यामध्ये, आणि तोल जाऊन पाण्यात पडला. त्याला पोहता येत नव्हतं. इतका कसा तरी गटांगळ्या खाल्ल्या, रस्त्यावरनं जाणाऱ्या कुणीतरी त्याला हे केलं. त्यांनी सांगितलं, आजपासून आता पुढं पोहायला आल्याशिवाय मी पाण्यात अजिबात उतरणार नाही.
<laughs>
आता हा कसा पोहायला शिकणार? आमचा प्रॉब्लेम इथे आहे, आम्ही हेच करून टाकतो. आम्ही अंधश्रद्धेच्या नावाखाली ती पहिली श्रद्धाच खोडून टाकतो. अरे ती श्रद्धा ठेवली तर मग डोळे उघडतील ना. मांजराच्या पिल्लाचे जन्मल्या जन्मल्या डोळे उघडलेले असतात का? नंतर उघडतात ना. मग ती श्रद्धा ठेवावी लागेल आधी कुठंतरी, तर ती अंध आहे तिची डोळसपणा येईल आणि मग तिचा विश्वास होईल. आणि मग ते विश्वास हा भगवत स्वरूप मानलेला आहे. श्रद्धा विश्वास रूपिणो असं तुलसीदास म्हणतात. भगवान शिवांना आणि पार्वतीला त्यांनी श्रद्धा विश्वास रूपिणो असं म्हटलेलं आहे. पार्वती ही श्रद्धा आहे आणि विश्वास हे भगवान शिव आहेत. लोक अंधविश्वास अंधश्रद्धा हे एकत्र चुकीचे शब्दप्रयोग आहेत. विश्वास हा डोळसच अपेक्षित आहे आणि श्रद्धा ही अंधच अपेक्षित आहे. त्यांचे म्हणजे मूळचेच भाग आहेत ते, त्या शब्दाचेच भाग आहेत. आम्ही शब्दच चुकीचा वापरतोय तो. पण त्यामुळे श्रद्धा कुठेतरी ठेवून थोडंसं तरी मार्गक्रमण करावं लागेल.